आणि ज्यांनी सगळ्यांना बाळ करून पडलं असे आमचे सन्माननीय संजय राऊत साहेब.
आज आज आपल्या भागात देशाचे आपले नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय sharad pawar साहेब आलेले आहेत. मी त्यांना विनंती केली दोन दिवसापूर्वी की ईशान्य मुंबईमध्ये या मतदारसंघामध्ये पवार साहेब आपण एकदा येणं गरजेचं आहे. आपण एकदा येऊन गेलात की तुतारीही वाजेल आणि मशालही पेटेल. व्यासपीठावरील माननीय भाई जगताप, निर्मलाताई सामंत प्रभावळकर, राखीताई जाधव, धनंजयजी पिसाळ आणि सर्व आमचे महाविकास आघाडीचे, शिवसेनेचे, आप, समाजवादी पार्टी या सगळ्यांचे पदाधिकारी आणि येथे मोठ्या संख्येने जमलेले शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मला इथे सवय आहे बोलायची की शिवसैनिकांनो इथे या या आमच्या भागामध्ये, पण आज इलाका आपला आहे, पण आज धमाका sharad pawar साहेबांचा आहे. इलाका हमारा है लेकिन आज धमाका पवार साहब का है, इसलिए हम लोग यहाँ बैठे हैं. आमच्यासाठी ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट इथे आहे की या भागामध्ये प्रथम लोकसभेला शिवसेनेचा उमेदवार उभा राहतो. अनेक वर्ष आम्ही कमळाबाईची धुणी भांडी करून थकलो होतो. माझ्यासारखा माणूस तर मतदानाला इथे हजरच राहायचा नाही त्यावेळेला, इतके आमचे नाजूक म्हणजे प्रेमाचे संबंध होते. आणि शेवटी आम्हाला ही यावेळेला महाविकास आघाडीतून संधी मिळाली.
आणि ईशान्य मुंबई ही अधिकृत शिवसेनेचे उमेदवार आपले संजय दीना पाटील हे आपले उमेदवार आहेत. त्याच्यामुळे आज गेल्या काही दिवसापासून शिवसेनेबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी सगळे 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 अगदी मनापासून इथे कामाला लागलेले आहेत. या आमच्या कांजूर गावातलं वातावरण बघा. काल आम्ही सभा आहे असं सांगितलं, पवार साहेब येत आहेत आणि फक्त काल मुसळधार पाऊस, वादळ, वादळात पण तरीही आज साहेब येत आहेत म्हटल्यावरती आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते, तुमचे मित्र आमदार सुनील राऊत, आमचे रमेश कोरगावकर, दत्ता दळवी हे सगळे कामाला लागले, लोकांपर्यंत संदेश गेले आणि आज मोठ्या संख्येनं आपण माननीय पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकायला उपस्थित आहोत. मी तर घरचाच आहे, तुम्ही माहेरचे आहात भाई, मी घरचाच आहे. मी तर रोज जाता येताना असं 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 आपला चालू असतं. पण उद्या इथे या भागामध्ये नरेंद्र मोदी कधी येत आहेत? रोड शो कधी आहे मोदीचा? मला गंमत वाटते, देशाचे प्रधानमंत्री, देशाचे हिंदुस्थानचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जवळजवळ या महाराष्ट्रात आणि मुंबईत ठाणच मांडलेलं आहे. महाराष्ट्रात सत्तावीस सभा घेतल्या, प्रधानमंत्र्याला काही काम नाहीये. महाराष्ट्रात सत्तावीस सभा, मुंबईमध्ये सात किंवा आठ सभा, उद्या दिवसभर रस्त्यावर, आणि त्यांना मोदींना मुंबईच्या रस्त्यावर आणण्याचं काम हे आपल्या महाविकास आघाडीनं केलं आहे. भीती, एक अकेला सब पर भारी, अब कौन भारी पड़ेगा ये मोदी जी चार तारीख को देखेंगे. रस्त्यावर प्रधानमंत्री उद्या दिवसभर मुंबईच्या रस्त्यावर आहेत. अरे दहा वर्ष आपण देशाचे प्रधानमंत्री आहात, दहा वर्ष देशाचा प्रधानमंत्री असलेला माणूस, त्याला खरं म्हणजे प्रचार करण्याचीच गरज नाही.
कशा करता प्रचार करावा? दहा वर्ष प्रधानमंत्री असलेल्या माणसाने इतकं काम केलंय, प्रचंड काम केलंय, सगळ्यात लोकप्रिय माणूस जगातला, विश्वगुरु, विश्वगुरु. पण तो विश्वगुरु उद्या दिवसभर मुंबईच्या रस्त्यावर उन्हा तानामध्ये वणवण फिरणार आहे. मला मतं द्या, मला मतं द्या, मला मतं द्या, मला विजयी करा. हा मोदीचा पहिला पराभव मुंबईत झालाय, लक्षात घ्या. हा मोदींचा पहिला पराभव. आज नरेंद्र मोदी वाराणसी काशीला होते, काशी. त्यांनी आज उमेदवारी अर्ज भरला आणि काय म्हणाले ते? असं म्हणाले, मैं यहां खुद नहीं आया हूं, ना मुझे किसी ने भेजा है, मुझे तो मां गंगा ने बुलाया है. का मां गंगा तुम्हालाच बोलवते, आम्हाला बोलवत नाही? का मां गंगा तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे? मां गंगा ने बुलाया है. ही गंगा माई सगळ्यांची आहे, तुझी खाजगी प्रॉपर्टी नाही बाबा. काशीला आम्ही सुद्धा जातो आणि मा गंगाने जर तुम्हाला आता बोलवलं असेल, दोन वर्षापूर्वी करोनाच्या काळामध्ये त्याच मा गंगाच्या गंगेच्या प्रवाहात हजारो प्रेत वाहत होती, तेव्हा तुला मा गंगेने नाही बोलवलं? तेव्हा तुझं हे गंगा माईचं प्रेम कुठे होतं? हजारो प्रेत त्या गंगा माईच्या प्रवाहामध्ये वाहत होती, उपचार नव्हते, प्रेत जाळायला जागा नव्हती. आणि त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून जे काम करत होते, आपल्या सगळ्यांचं कुटुंब प्रमुख म्हणून काळजी घेत होते, आमच्या राज्यामध्ये असं नाही घडलं. आणि म्हणे गंगा माई मला बोलवते आहे. या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राची भीती नरेंद्र मोदींना वाटते. या देशामध्ये जे सत्ता परिवर्तन होणार आहे, चार जून नंतर नरेंद्र मोदीला डिसमिस केलं जाणार आहे, त्याचा केंद्रबिंदू महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा, उत्तर प्रदेश नंतर जर मोठं राज्य कोणतं असेल तर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा नरेंद्र मोदीचा निकाल लावणार आहेत. आणि या अठ्ठेचाळीस पैकी किमान चाळीस जागा शिवसेनेसह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिंकते आहे, ही आमची गॅरंटी आहे. आणि म्हणून नरे म्हणून नरेंद्र मोदींना माझं आव्हान आहे, कायम आव्हान आहे, हाच महाराष्ट्र तुम्हाला सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. मोदी हे लिहून ठेवा.
महाराष्ट्राशी पंगा घेऊ नका. हा स्वाभिमानी महाराष्ट्र. आज एक मला वाटतं पवार साहेब भाई आपण सगळ्यांनी पाहिला असेल, आज अर्ज भरत होते नरेंद्र मोदी आणि माननीय पवार साहेबांचे एक जुने सहकारी प्रफुल्लभाई पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप हा काशीला नरेंद्र मोदीच्या डोक्यावर ठेवला. हा छत्रपतींचा अपमान आहे. शिवाजी महाराजांचा जिरेटोप जो आम्ही सन्मानानं, आदरानं, एका भावनेनं पाहतो, नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी कधी झाले? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला ते पाण्यात पाहतात, हा महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न करतात, या महाराष्ट्रातला उद्योग रोजगार गुजरातमध्ये पळवण्याचा प्रयत्न करतात, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रात द्वेष आणि तिरस्कार करतात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप ती पगडी. प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल ज्याने पक्षांतर केलं, ज्याने बेईमानी केली, ते त्या बेईमानांच्या सरदाराच्या डोक्यावर तो जिरेटोप घालतात. हा महाराष्ट्राचा अपमान आहे आणि या अपमानाचा सूड आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. नरेंद्र मोदी हे फार मोठे नेते आहेत. नरेंद्र मोदी हे फार लोकप्रिय नेते आहेत. नरेंद्र मोदींचा सामना कोणी करू शकणार नाही असं भाजपचे लोक सर्वत्र सांगत सुटलेले आहेत. मग असं जर होतं, मग शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांची इतकी भीती त्यांना का वाटावी की हे दोन महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे हे दोन पक्ष त्यांनी तोडले. पैशाची ताकद, ईडी, सीबीआयचा दहशतवाद का तोडले, का फोडले? कारण तुम्हाला आमची भीती वाटते, तुम्हाला तुम्ही आमचा द्वेष करता. पण मोदी, या महाराष्ट्राची साडे अकरा कोटी जनता तुम्ही केलेल्या या पापाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे आणि या स्वाभिमानी छत्रपती शिवाजी राजांचा हा महाराष्ट्र आहे. नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, भारतीय जनता पक्षाचे कोणी नेते असतील, आमचं आणि त्यांचं व्यक्तिगत भांडण अजिबात नाही. तुम्ही महाराष्ट्राच्या अंगावर चाल करून आलात आणि महाराष्ट्राच्या अंगावर जेव्हा चाल करून कोणी येतं तेव्हा हा महाराष्ट्र शिंगावर घेऊन तुम्हाला आपटल्याशिवाय राहत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे.
आपण भाईनी मगाशी उदाहरण दिलं की माननीय sharad pawar साहेबांचं बोट धरून आपण राजकारण कसं शिकलो हे मोदी सुरुवातीला इथे सांगत होते. त्याचप्रमाणे माननीय बाळासाहेब ठाकरे हे माझ्यावर माझे उपकार करतायत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी माझ्यावरती कसे उपकार केले असं त्याच्या काळात सांगत होते. पण माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय माननीय sharad pawar या दोनही उपकारकर्त्यांच्या बाबतीत नरेंद्र मोदींनी जी बेमानी केली हे काही चांगल्या माणसाचं लक्षण नाही. ज्यांनी तुमच्यावरती उपकार केले त्याच्याशी तुम्ही कसं वागायला पाहिजे, त्यांच्या मुलाशी, त्याच्या चिरंजीवाशी, त्यांच्या पक्षाशी कसं वागायला पाहिजे तुम्ही. ज्या sharad pawar साहेबांनी संकटाच्या काळात तुम्हाला मदत केली त्यांच्याशी तुम्ही कसं वागायला पाहिजे, तुम्ही उपकाराची फेड कसं करत आहात. याचं कारण हे मोदी आणि शहा हे नेते नसून हे गुजरातचे व्यापारी आहेत आणि त्या व्यापाऱ्यांना आमची मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आणि विकायची आहे. पण आता ते शक्य नाही. महाराष्ट्र जागा झालेला आहे. महाराष्ट्र नुसता जागा झालेला नाही तर महाराष्ट्र आपल्या या कारस्थानाच्या विरोधामध्ये ठामपणे उभा ठाकलेला आहे. मोदीची ताकद काय? मोदीची ताकद काय? मोदीची ताकद आहे E D, C B I, income tax, police, बाकी मोदीकडे काय नाही. मगाशी आपण सांगितलं, नीरव मोदी पळून गेला, ललित मोदी पळून गेला, आणखीन काही मोदी पळून गेले. राहुल गांधींनी प्रश्न विचारला होता, सगळे मोदी चोर कसे, सगळे मोदी चोर कसे? त्याबद्दल नरेंद्र मोदींनी त्याला कोर्टात खेचलं. खरं म्हणजे या लोकांचे पासपोर्ट जप्त करायला पाहिजे होते, पण मी आता आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगू शकतो, चार जूनच्या आधी अमित शहा आणि नरेंद्र मोदीचा पासपोर्ट जप्त करा. चार जूनच्या आधी यांचे पासपोर्ट जप्त करा, हे देश सोडून पळून जाऊ शकतील. कारण ह्यांच्यावर ज्या पद्धतीचे खटले चालणार आहेत देशद्रोहापासून भ्रष्टाचारापर्यंत, यांना या देशाच्या तुरुंगाशिवाय दुसरी जागा नाही. आणि ती वेळ आता आलेली आहे. चारशे पार जिंकतायत, चारशे पार, तडीपार वगैरे सोडून द्या हो, ते तुम्ही होणारच आहात. तुमच्या बापाची लोकशाही आहे का? तुम्ही आकडे येताय चारशे पार, अमुक पार, तमुक पार, अब आर पार. ही आरपारची लढाई आहे. आणि या आरपारच्या लढाईमध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि दिल्लीमध्ये इंडिया आघाडी आपली विजयी होणार आहे.
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहत नाही, ही काळ्या दगडावरची रेखा. मोदी तो गयो, मोदी राहत नाही, ही काळ्या दगडावरची रेखा आहे. मोदी प्रधानमंत्री राहत नाही. आपण निश्चिंत असा. दहा वर्ष फक्त फसवणूक, फसवणुकीची जर स्पर्धा घेतली फेकाफेकीची ऑलिम्पिकमध्ये तर मोदीला गोल्ड मेडल मिळेल. आणि संजय पाटील आपण जेव्हा खासदार म्हणून जाल तेव्हा संसदेमध्ये एक प्रस्ताव ठेवा की ऑलिम्पिकमध्ये भारतातर्फे फेकाफेकीचा खेळ घेतलात तर निदान आम्हाला एक तरी गोल्ड मेडल मिळेल. इतला इतक्या जलद गतीने फेकणारा माणूस जगात निर्माण झाला नाही. आज काय बोलतोय, उद्या काय बोलतोय, परवा काय बोलतोय, असा माणूस आपण दहा वर्ष पंतप्रधान म्हणून झेलला. हे या देशाचं दुर्दैव आहे. मोदीने वॉर रुकवा दी, वॉर. किती मोठा माणूस आहे. युक्रेन रशिया युद्ध थांबवले मोदींनी. आज दहा लोक मेले आहेत युक्रेनमध्ये. हा, मणिपूरचा हिंसाचार थांबवता येत नाही, बायकांची नग्न धिंड काढली जाते मणिपूरमध्ये, ती थांबवता येत नाही. जम्मू काश्मीरमध्ये हजारो काश्मीरी पंडित आजही रस्त्यावर आहेत, त्यांची घरवापसी करता येत नाही. आणि हे भाजपवाले म्हणतात मोदीने वॉर रुकवा दी, वॉर. वॉर आत्ता सुरू झाला या देशामध्ये आणि ते चार जूनला संपेल आणि ते युद्ध आपण जिंकणार आहोत. तेव्हा मी सगळ्यांना सांगतो, या देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, आम्ही तुरुंगात गेलो, आम्हाला त्याचं वाईट नाही वाटत. अरविंद केजरीवाल तुरुंगात गेले, हेमंत सोरेन तुरुंगात आहे, आमचे असंख्य अनेक सहकारी तुरुंगात आहे, आम्हाला त्याचं अजिबात वाटत नाही. हा देश वाचवायचा असेल, लोकशाही वाचवायची असेल तर प्रत्येकाला निधड्या छातीनं पुढे जाऊन काम करावं लागेल. परिणामांची पर्वा न करता आपल्याला काम करावं लागेल आणि आम्ही ते करतो आहोत. आणि आज लोकशाही आपल्याला वाचवायची असेल तर या कमळाबाईला वृद्धाश्रमात पाठवायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. ही कमळाबाई देशाची शत्रू आहे, लक्षात घ्या, देशाची दुश्मन आहेत. आणि म्हणून या महाराष्ट्रात आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली ही महाविकास आघाडी स्थापन केली. आणि आपण जेथे आहोत तेथून ही लढाई लढायची आहे. मी किती मोठा आहे, मी किती लहान आहे हे न पाहता हा प्रत्येक योद्धा आहे समोर बसलेला. ही लढाई आपल्याला जिंकायची आहे लोकसभेची. आणि मग महाराष्ट्र आपलाच आहे, राज्य आपलंच आहे. मग बघू कोण फडणवीस आणि कोण काय. हां, आम्हीच आहोत सगळे, काळजी करू नका. मी पुन्हा एकदा सांगतो, आपले उमेदवार संजय दीना पाटील, यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याची आणि शिवसेनेला विजयी करण्याची संधी इतिहासामध्ये आपल्याला प्रथम मिळते या भागामध्ये आणि ही संधी आपण सोडता कामा नये. जय हिंद, जय महाराष्ट्र. इलाका हमारा है, लेकिन आज धमाका पवार साहब का बैठे हैं.
आपली.
आमच्यासाठी ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट इथे आहे की या भागामध्ये प्रथम लोकसभेला शिवसेनेचा उमेदवार उभा राहतो. अनेक वर्ष आम्ही कमळाबाईची धुणी भांडी करून थकलो होतो.